नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारात बंपर वाढ, फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पन्नास पट. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना पुढील वर्षापासून दिनांक एक एक सव्वीस पासून नवीन वेतन आयोग लागू केला जाणार आहे. सदर वेतन आयोगामध्ये पे स्केल एक ते दहा पर्यंतचे संभाव्य सुधारित वेतन स्तर कसे असतील याबाबत संपूर्ण वेतन अहवाल पुढील प्रमाणे पाहूया. आठव्या वेतन आयोगामध्ये प्रमुख बदल. आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांचे राहणीमान सुधारण्यासाठी इन हँड वेतन वाढविण्यात येणार आहे, म्हणजेच कपाती कमी प्रमाणात होणार आहे. कर्मचाऱ्याच्या कौशल्यानुसार आर्थिक स्वरूपात पारितोषिकाची तरतूद करण्यात येणार आहे. नवीन वेतन आयोग समिती. सद्यस्थितीत आठव्या वेतन आयोगाची स्थापना करून त्यामध्ये उपसमितीची स्थापना करण्यात आली आहे. याशिवाय सल्लामसलत समितीकडून कर्मचारी संघटना व प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधण्यात येत आहे. तसेच मसुदा व कायदेविषयक समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सुधारित संभाव्य वेतन स्तर. कर्मचारी संघटनेच्या मागणीनुसार किमान फिटमेंट फॅक्टर दोन पट तर कमाल दोन पॉईंट पन्नास पट फिटमेंट फॅक्टरनुसार सुधारित वेतन स्तर निश्चित करण्याची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये दोन पॉईंट पन्नास पट फिटमेंट फॅक्टरनुसार प्रस्तावित आहे. पुढील तक्त्यानुसार आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पाच पटनुसार संभाव्य किमान मूळ वेतन असतील. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि याच्यात नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.